काऊ उलाला.
माऊ देऊ आबांच्या मांडीवर बाळाला? देऊ नक्की?
घेऊ मी मांडीवर? हं?
थांब हा, देते हा मी. घ्या आबा. हॅलो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात कस्तुरी युगाला कोणाकडे जाऊ देत नाही आहे, कारण ऑफकोर्स बरोबर आहे तिचं, ती लहान आहे आणि जी जेव्हापासून ती झाली आहे तेव्हापासून आईबाबांचं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि तिचं पण आईबाबांवर खूप प्रेम आहे. म्हणून तिचं असं असतं की माझ्याशिवाय तुम्ही कोणालाच घ्यायचं नाही. तर युगाला ती घेऊ देत नाही आहे आईबाबांना. तर बघा तुम्ही आता पुढे तुम्हाला ब बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये तेच दिसेल की ती अजिबात घेऊ देत नाही. <laughs>
काठी आणि
माझे बाळ ते जा.
काठी आणू दे, तिघा नाही फटकून काढू दे.
हॅलो, आज मी दोन दिवसांनी ब्लॉग्स म्हणजे शूट करते. आज मंजिरी दुपारून आली, त्यानंतर खूप धिंगाणा आमचा चालू आहे. म्हणजे मंजिरीची मुलगी पण आहे कस्तुरी आणि ही आमची, तर त्या दोघीजणी आहेत आत्ता आणि घरात खूप गोंधळ चालू आहे भरपूर असा, त्यामुळे मी शूटच करत नाही आहे कारण खूप मस्ती चालू असते. आत्ता मॅडम माझ्या मांडीवर आहे, पण नशीब की शांत आहे. सध्या मी एन्जॉय करते घरी. अलिबागपेक्षा ॲक्च्युली इथे खरंच खूप थंडी पण आहे आणि त्यामुळे मॅडमना थोडीशी सर्दी झाली आहे.
आबा माझे आहेत ना? मग कस्तुरीचे आहेत आबा ना? का मनूचे आहेत? कोणाचे आहेत आबा? आबा कोणाचे आहेत? कस्तुरीचे आहेत. हो हो.
बा आबांच्या हात धरते बा ती, आबांचा हात धरते.
हम्म. बोला, पाय लागेल बाळाला. कोणाचे आबा आहेत? कस्तुरीचे आहेत. हा, मनूचे आबा आहेत.
<laughs> पळाली.
हो, माझ्याशी कट्टी घेतली ताईनी. ताई माझ्याशी बोलत नाही. हो, कत्तुली ताई बोलतच नाही. कत्तुली ताई माझ्याशी नाही बोलत ना? हो, मग युगात बोलते, कस्तुरी ताई नाही बोलत. मग कस्तुरी ताईला त्रास होतो आपण बोललो की. हो, इकडनं तिकडनं फिरते मग कशी कस्तुरी ताई. हा, त्रास होतोय आम्हाला, खूप खूप त्रास होतो, आतून त्रास होतो.
देऊ तुझ्या मांडीवर देऊ का माशीच्या मांडीवर देऊ? कोणाला देऊ? हा, हात खाली खाली, हात खाली, हात खाली घेतले तर
गाई गाई कर, गाई गाई.
एका हाताने. हा.
तुझ्या मांडीवर ठेव.
ए कोणी कोणी नुसतं रडायचं पकडलाय रे सूर? कोणी पकडलाय? तू तुझ्या मांडीवर झोप आता.
ये, तू माझी आहेस ना, ये.
जा जा.
युगाला देऊन टाकून तिच्याकडे जाऊ दे. तू माझी आहेस ना.
बर बर.
सगळं बाळाचं पाहिजे असतं तुला.
हे काय लहान झालीस तू?
हो हो
हो सांग, हो हो.
छी, अगं त्यात काय नाहीये, तू चावून ठेवशील ते, बाकी काय नाही.
ह्या छोट्या.
त्याच्यात काय नाहीये खाऊ बाळा, दुधू नसतं त्याच्यामध्ये.
हे बाळाचं आणि हे मॅडमला चुपायचंय तिला.
हम्म, असंच करतो फक्त. मम्मम पितो ना म्हणून ते चुकायला पाहिजे त्याला.
बर नाही
तिने काजळ कधी लावलं ग काना बिनाला?
नाही चुपायचं बास. मंजिरीने आधी लावलं असेल.
काय ग, काजळ हिने काना बिनाला कसं लावलंय?
ह्या कोण कोण हा लावलं ना?
या मॅडमची जाम मस्ती चालली इकडे आल्यापासून, मस्तीखोर नुसती.
हे बघ काय बोलतो माझं.
मावताई खूप हुशार आहे हा, खूप समजूतदार आहे हा मावताई. म्हणजे शिवून ते. तुझी मांडी घाल, अशी मांडी घालतात.
बाळाला कसं मांडीवर घ्यायचं?
पाया पायावर घ्यायचं ना तुला.
असं घ्यायचंय ना तुला, फक्त हात ना लावायचा बाळाला.
हात लावायचा नाही, मी ठेवते बाळ.
हा एकच हात गाई गाई.
हा
हळू हळू हळू
हळू हळू हळू हळू.
हळू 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 हळू. ती घेऊन किती समाधान होत नाही ग.
पहिले पप्पी.
पप्पी is mandatory आहे की नाही?
बाश आता बाश.
बस बस.
आज सुद्धा मी जरा काहीतरी ऐकवतीये, बघा तुम्हाला आवडतंय का. आई झालं की जेवण सुद्धा बाळाला घेऊन करावं लागतं. पूर्वी आपण निवांत जेवायचो आणि आता एका हातात बाळ, दुसऱ्या हातात जेवणाचं ताट. कधी बाळ रडतं, कधी झोपलेलं असतं मांडीवर, कधी घास तोंडात घेतला की लगेच पाळणा हलवावा लागतो. अगदी ओढून ताणून जेवतो आपण. कधी जेवण अर्धवट राहतं तर कधी फक्त दोन घास घेतले तरी खूप समाधान वाटतं, कारण बाळ शांत आहे म्हणून. कधी वाटतं कधी निवांत जेवेन पुन्हा, कधी वाटतं कधी निवांत जेवेन पुन्हा. जेवण थोडं कमी झालं तरी चालेल, पण वाटतं हेच तर खरं आई पण.
माझ्या आहे बाळा, माझ्या आहे, तू नाही माझी. आता योगा नाही काय? हम्म, आमचा आहे ते बाळ. हो हो, बाळ आहे आमचं. मनू आहे ते. तू आहेस ना माझी मनू? ती आजीची आहे, जाऊ दे तिला. हम्म? तू माझी आहेस ना? नाही?
हा आहे मी घरी ये घरी म्हणजे अलिबागला येण्याचा आदला दिवस. त्या दिवशी मला गावदेवीची आमच्या ओटी भरायची होती आणि मी गणपतीला अभिषेक सांगितलेला. जेव्हा किकूचं सगळं व्यवस्थित होईल तेव्हा म्हटलेलं मी संकल्प मी आणि किकू म्हणजे युगा असं आम्ही तिघं मिळून अभिषेक घालू. तर गणपतीला जाण्याच्या आधी मी पहिले देवीची ओटी भरायला आले. देवीची ओटी भरून झाल्यावर आम्ही आलो गणपतीच्या देवळात अभिषेकासाठी.
हार काढा, हार काढ, तो फुलं पण काढा, ते खालचं वस्त्र पण काढून टाका. ठेवलं बाजूला, हार बाजूला ठेवू. सा देवी त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते सुरबाधा प्रशमनं त्रैलोक्यजगदीश्वरी एवमेव त्वया कार्य अस्मद्वै विराजनं स्वाहा. सुखं नमस्कार करा. कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः. आशीर्वादार्थे नमस्कारं समर्पयामि. डोळ्यामध्ये लावा हरी तू पण लाव. नेत्रोदकस्पर्शाः पाणिबीजतीव्रा आचम्य. हरि ओम केशवाय नमः, हरि ओम नारायणाय नमः, हरि ओम माधवाय नमः, हरि ओम गोविंदाय नमः. पुनराचम्य. हरि ओम केशवाय नमः, हरि ओम नारायणाय नमः, हरि ओम माधवाय नमः, हरि ओम गोविंदाय नमः. नमस्कार करा हरि गोविंद देव विद्यावृद्धे त्वमेव लक्ष्मीः कुलप्रामीतावश्यं पराजयाः येषां जय देव जय देव जय शंकरा, आरती जय देव जय देव.
हॅलो, घरून डायरेक्ट मी इकडे दिसत असेल तर मी ॲक्च्युली आम्ही ॲक्च्युली आलो दोन तीन दिवस झाले आम्हाला येऊन आणि मी व्लॉग व्लॉग केलाच नाही कारण मी खूप आजारी पडली, तिकडेच असताना आजारी पडलेली. म्हणून जेव्हा रिटर्न संकल्प आला ते तेव्हा मी त्या दिवशीपासून Vlogingच बंद केलं, कारण मी खूपच आजारी पडलेली, खूप ताप आलेला मला आणि एवढा थकवा आणि ह्यावेळेस तर तापाचा एवढा थकवा आहे ना की काय तो सहनच होत नाही आहे. I think बऱ्याच जणांना झालं, हे व्हायरल आहे, त्यामुळे सगळ्यांना झालं. माझा नॉर्मली घसा पण नॉर्मली अजून आहे, खवखवतोय, खोकल्यासारखं वाटतंय आणि सर्दी पण खूप झालेली. आणि आता तीन चार दिवसानंतर मला आता जरा बरं वाटतंय. खूप थकायला होतं, बेकार थकायला होतं आणि तिला घेऊन यायचं होतं, त्यामुळे मग मी कॅमेराच हातात नाही घेतला आणि Vloging केलं नाही. तर असं होतं. आणि इकडे आलं आलो आम्ही इकडे आणि आवरावर बाकीची सगळी जी मी बॅग नेलेली ते तो सगळा पसारा आवरणं वगैरे. आणि आता दोन तीन दिवस झाले मी आत्ता घेतला आहे कॅमेरा फायनली हातात आणि म्हटलं पहिले व्लॉगचं एंड तरी करते, कारण एंडिंगच केलं नव्हतं. तर असा हा माझा तिकडचा व्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि आता रेग्युलर आपले इकडचे व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. Okay, bye bye.